हाय, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते मी माझ्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण निघालेलो आहोत जपानमधल्या एक फेमस फायर फेस्टिवल बघण्यासाठी. आणि हा फायर फेस्टिवल एन्जॉय करायला आपण निघालो आता टोकियोला. तर कुठे पोहोचणार आहोत, कुठे जायचं आहे, कसा असणार आहे हा फायर फेस्टिवल, ह्या सगळ्यासाठी हा आजचा व्लॉग मी शूट करते. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि निघूया. जपानमध्ये ना उन्हाळा प्रचंड कडक असतो. मग या सीझनमध्ये लोक काय करतात, मोस्टली मोठ्या मोठ्या सुट्ट्या असतात त्यांना. जपानमध्ये तुम्ही जर असं बघायला गेलं ना तर ह्या लोकांना खूप सुट्ट्या देतात. जसं की बघा, काही सुट्ट्या ज्या असतात त्या गोल्डन डेज म्हणून ओळखल्या जातात, ज्या तुम्हाला एक मेच्या अराउंड मिळतात. त्यानंतर परत समरमध्ये यांना सुट्ट्या असतात. आता समरच्या सुट्ट्या चालू होतील पुढच्या महिन्या ऑगस्टमध्ये समरच्या सुट्ट्या चालू होतील. त्यानंतर पुन्हा न्यू इयरच्या अराउंड या लोकांना सुट्ट्या असतात. म्हणजे अशा वर्षातनं 3 वेळा मोठ्या मोठ्या सुट्ट्या या मंडळींना असतात. आणि यामुळेच असे जे मोठे मोठे फेस्टिवल्स हे लोक कंडक्ट करतात ना, ते सुट्टीच्या दिवशी मोस्टली असतात. आता आज सॅटर्डे आहे, त्यामुळे मग आजचा जो फेस्टिवल आहे, फायर फेस्टिवल जो आहे, तो टोकियोला होणार आहे. निशिदाई स्टेशनच्या आसपास आपल्याला जायचं आहे आणि तिथे एक रिव्हर आहे, त्या रिव्हरच्या कडेला आजचा हा फायर फेस्टिवल बघायला आपण चाललेलो आहोत. तर ऊन वाजलेत संध्याकाळचे अराउंड 4:15 वगैरे. या वेळेचं सुद्धा ऊन हे असंच आहे. आपल्याला जायचंय निशिदाई स्टेशनला. कशा पद्धतीने ही लोकं फायर फेस्टिवल एन्जॉय करतात ना, ते आपण तिथे पोहोचल्यावर बघूया. मी पहिल्यांदाच चालली आहे, त्यामुळे मी मागच्या समरमध्ये मी इंडियाला आले होते आणि तेव्हासुद्धा मी एक व्लॉग अपलोड केला होता, ज्यामध्ये मी सरप्राईज व्हिजिट दिली होती फॅमिलीला. त्यामुळे मी समर पिरियडमधले एवढे काही फेस्टिवल्स अटेंड केले नाही आहे. म्हणून म्हटलं की आज आपण हा समर फेस्टिवल जो आहे, फायर फेस्टिवल, तो बघूया कशा पद्धतीने फायर फेस्टिवल असतो. येस, तर मंडळी मी उतरले तामाची स्टेशनला. आता तामाची स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला जायचं आहे किता, किता नाही सॉरी, मिता स्टेशनला, सुमी असेल, मिता स्टेशनला आपल्याला जायचं आहे आणि मिता स्टेशनवरून आपल्याला परत ट्रेन पकडायची आहे. तर बघूया. त्याच्या आधी काहीतरी खूप गरम होत आहे मला, काहीतरी ड्रिंक बघूया.
ऑलमोस्ट सगळं रिकामच दिसतंय. काही ऑप्शन्स आहेत का? न्यू डेजचं शॉप आहे मंडळी हे. मोस्टली फॅमिली मार्ट किंवा आपल्याला 7-Eleven दिसतात. न्यू डेजचं पण शॉप असतात हा इथे. मला इथे दिसते max 48 hours battery rental service. Battery rental service म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, QR code scan करायचा आहे आणि त्यानंतर याच्यातनं QR code scan करून झाल्यानंतर तुम्हाला रेंटल कंप्लीट, म्हणजे तुम्हाला अशी काहीतरी वायर मिळणार आहे. तुमचा जो काही प्लगइन असेल तो प्लगइन तुम्हाला मिळेल, तो घेऊन तुम्ही तुमचा मोबाईल चार्ज करू शकता. अशी ही बॅटरी रेंटल सर्व्हिस आहे. म्हणजे तुम्ही कुठेही जा, तुम्हाला नक्कीच काही ना काही मिळतं. तशीच ही एक आहे मोबाईल फोन चार्ज करण्यासाठी रेंटल बॅटरी सर्व्हिस. ओके, हे घेऊया आपण. Let's try. すみません。ありがとうございます。आता आपण बघूया आपल्याला कुठे जायचं आहे मिता स्टेशनसाठी. काहीतरी एक्झिट आहे बरं का. हे बघा, तोयो मिता स्टेशनची एक्झिट आपल्याला इथे दिसते आणि आपल्याला ही लाईन फॉलो करायची आहे. So let's go. इथून काहीतरी 2 मिनिटाचा वॉक आहे मंडळी आणि आपण तिथनं पोहोचणार आहोत मिता स्टेशनला. कुठल्या कुठे अंडरग्राऊंड स्टेशन्स असतील ह्यांचे आपण सांगू शकत नाही. प्रत्येक गोष्ट अशी एकदम आतमध्ये भुयारी मार्गात असल्यासारखी फी. आता इकडनं येस 2 लाईन आहेत, आसाकुसा आणि मिता लाईन आहे. हे बघा मंडळी, मी मिता स्टेशनला पोहोचले. मिता स्टेशनचा अंडरग्राऊंडचं हे स्टेशन आहे आणि अंडरग्राऊंड यांचा हा प्लॅटफॉर्म नंबर 4 आहे. फायनली मी निशिदा स्टेशनला पोहोचले. ही सगळी गर्दी आहे या फेस्टिवलसाठीच आहे आणि मी एवढी गर्दी कधी बघितली नव्हती. जे मोस्टली सगळेच कपल जे आहे ते किमोनोमध्ये आलेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला माझ्या मागे गर्दी दिसत असेल. निशिदाई स्टेशनवरती मी उतरली आहे आणि तुम्हाला माझ्या मागे ही गर्दी दिसत असेल. ही सगळी गर्दी आहे आजच्या या फायर वर्कसाठी आणि त्याच दिशेने आपण पण आता जाणार आहोत. बघूया.
हळूहळू लोकांची गर्दी वाढत चालली आहे. जसं जशी संध्याकाळची वेळ होते लोकांची गर्दी वाढत चालली आहे आणि मला वाटत नाही मी एवढ्या लोकांची गर्दी या आधी कधी पाहिलेली आहे. सगळ्या कपल्सला किमोनोमध्ये बघून खरंच खूप भारी वाटतंय. इथे खाण्यापिण्याचे स्टॉल्स लागलेले आहेत. आणि मंडळी, तिथे तो ब्रिज दिसतोय तुम्हाला, त्या ब्रिजच्याच आसपास मला वाटतं हा फायरवर्कचा फेस्टिवल होणार आहे आणि त्याच दिशेने गर्दी चालली आहे. पोलिसांचा बंदोबस्त पण तुम्ही बघू शकता गर्दीनुसार, गर्दीला कंट्रोल करण्यासाठी. तर मंडळी, तुम्ही बघू शकता लोकांनी अशा पद्धतीने मॅट्स टाकल्यात आणि लोकांनी खाली मॅट्स टाकून जागा पकडून ठेवलेल्या आहेत, कारण एनिवे तुमचा फायरवर्कचा कुठेही जरी झालं असेल तरी तुम्हाला वरती आकाशामध्ये रोषणाई बघायला मिळणार आहे आणि ती रोषणाई बघण्यासाठी लोकांनी मॅट्स टाकून जागा ब्लॉक करून ठेवलेल्या. लोकांनी इथे स्टॉल उभे केलेत आणि गर्दी बघा. निशिदा स्टेशनपासून ऑलमोस्ट 20 to 25 मिनिट्सचा वॉक केला. ही गर्दी बघा. हो. आता फायरवर्क फेस्टिवल नक्की काय असतं मंडळी, तर एक 700 मीटरपेक्षा लांब फटाक्यांची माळ असते, ज्यामध्ये 13,000 ते 15,000 फटाके असतात आणि वेगवेगळ्या थीमनुसार हे फटाके फोडले जातात. 90 मिनिटांच्या ड्युरेशनमध्ये ही 15,000 फटाक्यांची माळ इथे आज फोडली जाणार आहे, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळे थीम्स बघायला मिळणार आहेत, जसं की कॅप्टन पिकाचू थीम आणि डेव्हिल पोकेट. मंडळी, आता जाणून घेऊया थोडंसं आराकावा नदीबद्दल. 1910मध्ये ना जपानमध्ये खूप मोठा पूर आला होता आणि त्या पुरामुळे प्रचंड नुकसान झालं होतं. सततच्या येणाऱ्या या नदीच्या पुरामुळे लोकांना प्रचंड त्रास होतो.
मग त्यानंतर सरकारने काय केलं, 1911मध्ये आर्टिफिशियल वॉटर ड्रेनेज तयार केलं. म्हणजे काय, कृत्रिम पद्धतीने पाण्याचा निचरा करणारी वाहिनी तयार केली आणि 1911पासून 2024मध्ये आज त्याला 100 वर्ष पूर्ण झाले. पुरापासनं आणि इतर संकटांपासनं लोकांचं संरक्षण करणाऱ्या या वाहिनीला किंवा या वॉटर ड्रेनेजला 100 वर्ष पूर्ण झाले आणि त्यासाठीच आजचा हा फायर फेस्टिवल इथे अरेंज केलेला आहे. हो, नाईस. Hey, wow. Video आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल फॉलो करा, Vlogs by Kavi.